Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर आज आमचं जरा गोड गोड खाऊ मन झालं, तर आज आम्ही बनवतोय Khir. Khir मी नाही म्हणजे मी नाही बनवते, आमच्या घरी आलेत आमच्या नणंदबाई. आणि याचं बघून घ्या पापड पहिले. तर पब्लिक आलेली आहे, ही दीदी आहे, ही आमची गार्गी आहे, माझ्या नंदेची मुलं आहेत हे, प्रशिक आहे, ह्याला तर तुम्ही ओळखतच असाल. तर आम्ही बनवतोय आज Khir.
कोण आहे?
कधी म कधी मन होतं आमचं काही खायला, तर तुम्हाला दाखवते Khir कोण बनवतंय. ऑब्विसली माझी नणंद बनवते. मला Khir, अरे
म्हणजे घास नाही झालाय.
हे अशा असतात यांच्यामध्ये. हे बघा सगळे जमल्यानंतर हे बघा, त्या पोरीला कसं रडवलं बघितलं या पोराने. काय झालं काय झालं काय झालं काय झालं? तुला अजून एक आणून देते का बस, तुला अजून एक आणून
बसा ना बाबा, इथं चटका देईल मी, चमचा गरम आहे.
मम्मी नाही मग.
तुला अजून एक आणून देते, शांत बस. प्रशिक त्याचं नाव तिचं नाव घेऊ नका.
हे बघ, हे बी खात होता.
वरती बस, बस वरती बस.
मम्मी, हे बी खात होता.
हा हा ठीक आहे, बस वरती बस.
हे बी खात होता. त्याला पण नाही मागत. लय मारा मार चालू असतात.
तर चला आम्ही Khir कशी बनवतोय तुम्हाला दाखवतो. हे बघा
थांबा, हे बघा नाही तिकडं सगळं होईल.
मम्मी, मला हे दे ना, हे दे ना.
काय
हे.
म्हणू की आहे
नाही मनुके संपले म्हणून.
राहू दे.
तर हे बघा आता सगळं रेडी करणं चालू आहे.
मिक्सर, मिक्सरचं भांडं दे ना.
मिक्सरचं भांडं हे इथे. आम्ही बनवतोय तांदळाची Khir, तांदळाचीच बनवतोय ना.
हां, हे मिक्सरमध्ये वाटायचे, भाजून घेतले.
हे तांदूळ आहेत, हे भाजून घेतलेले त्यांनी. इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे, दोन लिटर दूध आहे हे, कारण की अजून पण म्हणजे द्यायची Khir त्याच्यामुळे. आणि मिक्सर तर खाली हे काजू बदाम आणि सुकी खारी आहे याच्यामध्ये, खोबरं गेले आणायला.
मिक्सर कुठे लावाय?
हे आता तुपाचा वास मस्त येतो. हे पण भाजून घेतलंय ना,
काल हां भाजून घेतले ते पण घीमध्ये तुपात.
हे पण भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तुपामध्ये थोडं तूप टाकून काजू बदाम.
गेली दीदी?
हा दीदी गेली खोबरं आणायला.
ए रिमोट घ्या हातातून.
हे तांदूळ बारीक केलेत, भाजलेले तांदूळ बारीक करून घेतले.
मी कधी Khir बनवत नाही. आम्हाला जर कधी काय गोड खायचं असेल तर आम्ही दुधामध्ये साखर टाकून पुरणपोळ्या असतात तर तशा खातो आम्ही, कारण की Khir बनवायचं म्हटल्यावरती कधी बनवलेली पण नाही आणि बघितलेली पण नाही कोणी बनवताना, तर मी आज बघते.
हे आहे का ग खलबत्त्याचं?
तर मला बनवता येत नाही म्हणून त्या आल्यात आज स्पेशली, मला खाऊ वाटत होती म्हणून त्यांना बोलली खा खायची आहे.
हे आहे का त्याला?
कालच बनवणार होतो पण काल व्हिडिओ शूट करायचे होते त्याच्यामुळे काल बनवलं नाही आम्ही.
मोठी आहे.
मग आज का पाहिजे
घेतली
त्याच्यामुळे आज घेतली बनवायला.
इलायची.
ही तर इलायची हे केलेली. खोबरं कोणाच्या खीरमध्ये पाहिलेलं मी? कोण कोण?
मम्मीकडेच पाहिलं असेल खोबरं टाकते.
हा हा आईच्याच याच्यामध्ये बघितलेली वाटतं मी थोडंसं, म्हणजे माझ्या लक्षात आहे खोबरं, त्याच्यामुळे म्हटलं खोबरं नाही टाकत.
मला वाटलं की आहे वाटतं घरी, मी काय बोलू नाही.
नाही मला वाटलं तुम्ही टाकत नाही का काय.
नाही टाकते मी खोबरं, सुको खोबरं लागतं मला.
चालू आहे.
तर मुलांच्या मस्त्या बघा किती चालल्यात.
अरे काय कोण? मम्मी इकडे हे बघ, लाईट चालू झालाय.
हा कुठे
हे बघ, त्याचे छोटे छोट्या लाईट चालतोय.
करंट लागतं तिथे, हात लावू नको.
मम्मी इकडे हे बघ, छोटे
लागतं त्याचं कारण
हा करंट लागतं तिथे, हात लावू नको.
हे बघ, छोटी छोटी लाईट लागतोय.
लागलं
हा ते पप्पांनी लावलेले ते लाईट तिथे.
हा हे मस्त आहे, हे मस्त कामाला आहे, हे मस्त.
हा गो बाजूला. गार्गी मुद्दाम सरनम.
अरे बाप, अरे बाप, हे बघ किती लेट
बघितलं, सांगायची गरज पडत नाही. बघ बोल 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 बुद्धम शरणम गच्छाम. तर हा फ्रॉक शिवलेला आहे आज मी, हे बघा
गार्गीसाठी, गार्गी इकडे, गार्गी येतात इकडे.
हा गार्गीसाठी शिवलाय आणि एक दीदीसाठी शिवलाय.
मम्मी कुका आणू, मम्मी कुका आणू, मम्मी कुका आणू,
आम्ही तिघांनी सेम सेम फ्रॉक शिवलेले आहेत, दीदीनी, गार्गीनी आणि मी.
मम्मी कुका आणू, मम्मी कुका आणू,
आम्ही हे पंधरा ऑगस्टच्या दिवशी घालणार आहे.
व्हाईट नाही ते.
व्हाईटच आहे.
काय?
कुका आणू, मम्मी, मम्मी कुका आणू, कुका आणू.
तर कसा शिवला सांगा. हे बघा छान दिसतो.
अरे
यांचा खूप आवाज आहे आज, आता असं दिली.
इलायची.
ओके, इलायची पण फोडणी असते का?
हा
अरे यांना काय येत नाही वहिनीला.
अच्छा, आणि इलायची फोडणी राहते.
अरे काय
अरे ओशी मैंने वो
काय येत नाही हे लोक.
मीठ
काय ए आता
यांना
टाकलं थोडं.
आलाय कामावरून, याला काय
काय येत नाही, याला काय येत नाही.
मला हे गपरे, मी कधी बनवली नाही Khir तर मला काय.
हा.
वास येतो का?
हा येतोय ना वास, भारी येतोय वास.
वासना सुगंध येतो, सुगंध.
नाही सुगंध बोलायचं, सुगंध म्हणायचं, सुगंध, स्मेल, स्मेल नाही
अरे आपल्या मराठी भाषा.
वास, वास येतो
अरे पण मला अरे
वास येतो का रे तुला?
<laughs>
not a वास, सुगंध.
What नॉटस.
Not a वास.
हे मेरे को नहीं.
हाँ, अभी दो दो मेरे को.
जाएगा डूब के इसमें.
अभी दो दो मेरे को, अभी दो दो मेरे को.
दे दो दे दो.
उबली तो आंदे उसको.
मैं ऐसे ही पिएगा, दे दो.
दो दो.
ऐसे ही पिएगा.
अरे चारोळे पण नाही ना तुझ्याकडं?
हे काय असतं?
ती गोलवाली असतात बघ चारोळ्या, म्हणून तुला बोलले की दहा दहावाले पॅकेटच घ्यायचे होते.
म्हणून तुम्हाला बोलली एकटेच सांगा काय काय आणाय, मला माहित नाही काय आणायचं काय लागतं.
ते नाही का दहा दहा रुपयाचं पॅकेट भेटतं बघ त्याची.
शेवाळ्या बी टाकायच्या असं का याच्यात?
नाही, शेवयाची वेगळी, तांदळाची केली.
असं आहे का?
आता परत पुरणपोळी टाकलं मग ती घट होणार ना?
आणि शेवाळ्या तांदूळ दोन टाकले तर?
नाही होणार, वेगळं बनवतो ना शेवयाची वेगळी. ही शेवयाची जराशी घट होते. हे आता आपल्याला याच्यासोबत खायचं ना पुरणपोळीसोबत, परत ती घट होणार मग.
हम्म, वास मस्त येतो. मम्मी आले जॉबवरनं आज लवकर.
कारण पुरणपोळी ना पुरणपोळी गोड गोड लागेल अजून.
हे बघा.
पुरणपोळी खायची ना म्हणून बोलते.
हम्म.
का टाकू साखर?
थोडी टाका,
ते मला ते गोड गोड होईल ना अजून.
थोडी टाका.
म्हणून त्याच्यात टाकले.
बाई आज लवकर.
काय करस मग तर अंडोर येलो होता ना आजीना.
अंडोरा
आंडोर आंडोर आंडोर
म्हणजे लेक
लेक नाही, लेक नाही,
पोरगा
पोरगा.
तिना पोरगा आजी आजीना.
बरे यायले ताते शीतलताईने हातनी Khir खायला.
हो मग
का हो?
अहो मस्त झाले म्हटलं का.
एका ठेममध्ये
एक थेंब झाला.
बाई, एक ठेममध्ये पोट भरलं म्हणजे झालं.
बूंद.
मी तो वर्षभर खावा लागेल मग.
हा, नाही मग आता ही चांगली जर Khir झाली तर मी तुम्हाला सांगेन Khir करायला.
हा बनवायला मी
हो.
नाही आता या ना थोडंसं बघा ना परत चाटून.
पण
नाही ना आता ते लगेच झालं का?
आता काय
हा होईल, त्याला का टाइम लागते
आता का मला मांजरीसारखं चाटायला लावून आलं का?
मग आता मग काय करावं मग आता? पण काय हेडफोन घेऊन उभी आहे.
तुला त्यांना साठत बोलायले.
बघा चटका बघा. आता आहे का व्यवस्थित?
बस.
ओके, टेस्ट झालेली आहे आता, व्यवस्थित आहे.
आता ते जरा उकळी होते, तांदूळ टाकले त्याच्यात तर.
हा I I काय ते बोलणं आहे असं
हे लँग्वेज ती कन्नडी लँग्वेज आहे, तुला काय
पट्ट्याला बोटाला.
असं नाही ते.
कन्नडी लँग्वेज आहे, कन्नडी लँग्वेज आहे, तुला नाही.
हे काय?
कर्नाटकच्या बाउंड्रीचे आहे ना आम्ही, कर्नाटकच्या बाउंड्रीचे आम्ही, सांगलीचे.
हा हो बाई, तुम्ही सांगवीचे ना आम्ही बी सांगवीचेच आहे मग.
सांग त्या सांगली नाहीत, आपण सांगवी नाहीत.
सांगवीचे.
हा.
चाल बाई, आज जरा यायला लवकर भेटलं.
काय आता काय खाऊ ना मम्मी, आता येईल तर भज्या तर काढ मग इथे जेवण.
नाही भेटलं भजा बिजा सांग नको मला.
मम्मी प्लीज, मम्मी प्लीज.
अरे इकडं कशाला यावं आणि इकडं भजा तळा म्हणे. ते तुम नंतर नाही ना मला नवीन माने तिथं
अरे तर ना बाई, मनी ननी ना Khir बनाय, तू भजा का
बना भज काढ म्हणे, मग कशाला बनवतो
आई का आता भजा काढायचं काय? मग आमटी पण घ्या ना बनवून मग.
आता? हो मग आता सगळं ते ना मग
सगळं रेडी होऊन जाईल का?
हा
भात टाका,
तेच म्हणलं ना मग. माझं नाग आमच्या घरी आज आला म्हणा.
हा आम्ही आज आम्ही आज करतोय, आम्ही आज
मम्मी, दीदी, दीदी,
म्हणजे मला तर नाही नाग,
गोड खातोय.
आज स्पेशल आहे आमच्यासाठी नागपंचमा.
काय
मला तर नाही नाग बरोबर राहिलं ना.
नाही, काल मला बोलले की दूध प्यायला या म्हणे नागपंचमीचं. मला मला दूध नाही आवडत, मला मला Khir आवडते. मला म्हणजे मला बनवता येत नाही, मला मी देते म्हणलं बनवून.
काल नागपंचमी होती,
मग मी विसरली आपल्या कामाच्या याच्यामध्ये सगळंच.
अशी हा.
काल नागपंचमी होती तर मी सगळ्यात आधी विश केलंय माझ्या नंदेला की तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक
मग काल मी तिला फोन केला, ती म्हणजे मला व्हिडिओ काढायचे, आपण उद्या बनवू. मग मी आज आली मग. अशी मला दूध प्यायला बोलवते.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छा.
मम्मी
एवढं तोंड,
मम्मी मम्मी, तुझे कपडे ओले झाले,
अरे कपडे वाले आले
एवढं एवढं तोंड
कपडे ओले झाले.
तोंडाला आराम नसतो.
कसं तो तोंड
मम्मी,
हा
चालूच राहते तोंड.
आणि कंबर तर देख,
कपडे ओले झाले.
हा
आय कंबर तर देख त्या काच. पण बाय सोने, तुला पोरगाले भारी येते
बाई लय येती. हा बाई पोरगाले म्हणा नाही सगळ्याच भारी येती.
बोलणार एक ना ती ना.
बोल ना तू ऐक. तो Khir खावायला येईल स्पेशल. तो म्हणे तुमच्या घरी शीतलताई Khir बनवते तर मग मी येतो.
देवाला येईल का?
हा
नाग आहे का
नाग पंचमीचा नाग आला.
नाग
तू? नाग आणि मी नागिन. म्हणजे आपण नाव
ती कशी नागी नाही ये ना कोण आहे.
काय घेतलं? यांना कोणता बोलली मला बघ. हा? म्हटलं दुसरं काहीतरी दुसरं काहीतरी
कोबरा कोण आहे मग?
आई आई
बोलली.
नाही, कोबरा माणूस असतो ना,
आई आई
कोबरा माणूस असतो
माणूस असतो ना कोबरा.
आई भाऊ भाऊ कोबरा.
भाऊ भाऊ कोबरा.
यांना कोंडा
आज कोण बोलणार तुला?
माझ्या हे पण असतात ना.
बाया.
बाया बाया.
बाय असल्याच ये ना कोंडा बोलतस माहिती का तुला?
अरे
हा
हा दुसरं काहीतरी विचित्र बोलली नाही.
काय अभी भाई कब मिलेगा खाने को?
अहो उकळू दे ना, हा पोटा शिजवतो.
मिलेगा ना अभी इनको पूछ,
आता भाई भूक लागली.
इनको पूछ अभी.
आता भूक येताना मग
आता भूक लागली.
कसं मम्मी दाव एकदा.
मा एवढी खतरनाक
ए हा ते हे मंचुरियन आणले ते खायचं ते पोरं
तन्मय कुठे गेला?
अरे चुपा काय करताय?
ए आणणार आहे
चुपा काय करताय? हा, चुपा.
मंचुरियन ते आम्ही खायला आणले पण खोलले नाही कोणी.
तन्मय कुठे गेला?
अरे बा सोने,
तर मग खाली गेलं काय तरी करायला. ए ते वीस रुपयाचे ते तन्माचे
तन्मय
मला वाटलं कचरा पडेल का काय?
वेगळे काढ.
कोणाचे?
काय
यांना कोंडाला खावाले उचला,
ओ ये नका दाखव मंचुरियन.
यांना कोंडाला खावाले उचला.
यांना कोंडाला
ए हिला नको द्यावा का, हिला बरं नाहीये.
कोणाला?
हिला हिला नको देऊ.
ती नाही खात, तिला नाही, तिला आवडत नाही.
नाही खात नाही खात ग तू? तुला कंबर तरी एवढं एवढंच आहे, काय खात तू?
मग नाही ना. हा
चट्टा.
गाणं बाई डान्स बाय डान्स पाय
त्या दिवशी त्या दिवशी जेवली बोलते लेट लेट दाबून जेवली
दाखव ना मला डान्स दाखव तुझा
शेकी शेकी डान्स दाखव.
अरे ना दुसरा प्लेटला
डान्स आहे किती कसा
हे कर ना तुझं पीक आहे.
ए!
तुमचं ते हे आलेलं मला हिरो आलेला, पण ना
छोटा प्लेट आणताय.
हा
मला ते लाईकच देता येत नव्हतं, त्याच्यामध्ये नंबर सेव्ह नाही आहे ना.
हा नाही येतं ना, नसेव नसलं तरी.
तर नाही, तुम्ही ते फॉलोचं हे ठेवलंय ना, म्हणजे ज्यांनी फॉलो बॅक दिला ना त्याला
हा हा,
मग ते
त्याचाच Like जातो.
असं
व्हॉट्सअपला येतच नाही
तिला
आहे का?
ते.
फॉलो करता येत नाही. हां,
फक्त ते दिलवर टिक करते मी, काय करणार मग?
कमेंट नाही करता येत
ते
तुला प्लेटा काय
त्याच्यात,
कमेंट
दिलवरतीच करू.
भेटतंय?
नाही येत ना मग.
अरे काय फालतू
दिलवर टच करते.
हा का? आम्ही हे केलं वाटतं, पर्सनल केलेलं वाटतं.
काय प्लेट आणते ती? जा चालली
हा, असंच काय तर.
चल ना.
जा. ही काय प्लेट आणती? ओ अरे कुठे काढा लागले.
हा.
मी बघितलं.
बघू दे ना तू कसं काय काय करतोय. आले आले.
मी बघितलं.
ये ना कोंडा येऊ दे. हे ठेवा इथं, लाल कलर लागू दे त्याला.
हे सगळ्यात पहिले Khir खायला घेतली याने. कशी झाली रे?
स्वादिष्ट.
ते आपले याची केली ना शेवयाची पुरणपोळी खाता नाही त्याच्यातले,
स्वादिष्ट, एक नंबर ना? मग किती पैकी किती?
म्हणून ते थोडी पातळ केली.
दहा पैकी नऊ.
एक टक्का कमी, एक टक्का नाही, एक पण.
एखाद्या बायकोला ठेवला का
एक पर्सेंट गोड
कसं खातोय
गोड कमी
कमी आहे.
उभं राहून. एक प- गोड गोड पुरणपोळीमुळे गोड कमी केलेलं आहे, समजलं?
ओके.
त्याच्यात पण जास्त ते मग पुरणपोळी खाल्ली ना मग जास्त गोड गोड होईल त्याच्यामुळं.
खाऊ का ना?
म्हणून मी.
अरे इनफ यार, आनंद दो मुझे.
ए, त्याच्यावर झाकण कोणतं ठेवायचं? मोठं आहे का?
परत तर इथे बसलोय आता आम्ही खायला Khir. हे बघा इथं Khir छान झालेली आहे Khir. कशी होईल मम्मी?
मस्त.
मस्त ना? एक नंबर. सासूबाईंना तिकडे दिली मगाशी. छान झाली आहे Khir. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. Thank you, bye bye.
हम्म. म्हणजे जास्त गोड गोड केलं का लय हे होतं मग. हम्म.
आणि जेवायला या सगळ्यांनी. मार्गी चालली आमची घरी. जेवली, खाली आहे Khir? Khir पोळी खाल्ली ना तू?
खाली दोन तीन चार घास. तिला गोड नाही आवडत, तिला असं तिखट लागतं,
काय पोरी,
चांगलं
हिला लॉलीपॉप पाहिजे, लॉलीपॉप.
चांगलं होतं.
चांगलं.
चांगला होता.
हम्म.
इकडं बघ कसं होतं. मस्त तू मम्मीने बनवलेली. बाय
बाय बाय का आईला, बाईला
बाय बाय.
बाय बाई बाई चला.
बायचं लक्ष नाही, बाईचं लक्ष नाही. बाय बाय.
हा.
हा.